ज्या आताची जी कुस्ती आहेत आता, त्या नुरा कुस्त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
होय. नाही, हे कुस्त्या काय उपयोग नाही.
उपयोग नाही.
नाही.
यांनी करू नये असलं.
नाही, असलं काम करू नये. करायचं तर चांगलं करायचं, नाही तर काय असलं करायचं नाही.
बेशक सर्वसाधारण जीवन जगायला चालत,
हा, जेवण जेवण.
पण नुरा कुस्त्या करायच्या नाहीत.
करायचं नाही.
फार मोठा पैलवान आहे म्हणजे शंकर अष्टेकर म्हणजे फार मोठे व्यक्तिमत्व, एक नंबर देखणं शरीर असणारा, हनुमंताचा सारखा दिसणारा पैलवान आज नुरा कुस्त्या करायच्या नाहीत, त्याचा काही उपयोग नाही.
विचारायचं. त्यांना माहिती आहे बाबा कुस्त्या माझ्या.
जय हिंद, जय भारत. आज आम्ही कर्नाटक या ठिकाणी आलेलो आहे आणि ते कर्नाटकमध्ये आळणावर असे गाव आहे. ही पैलवान तुम्ही ओळखणार नसणार, पण आतापर्यंत मी पैलवानांच्या जवळजवळ 500 ते 600 मुलाखती घेतल्या. त्यामध्ये जुन्या काळातील पैलवान आवडता कोण तुमचा असं जर विचारलं तर एका व्यक्तीचं नाव सांगायचे, त्यांचं नाव होतं शंकर आष्टेकर. ते शंकर आष्टेकर पैलवान आज आपल्या बरोबर आहे. हे कर्नाटक केसरी आहेत. त्याचबरोबर त्यांनी नामांकित पैलवानांच्या बरोबर कुस्त्या खेळून त्यांना चितपट केलेलं आहे. त्यामध्ये बिजली मल्ल संभाजी पवार यांच्यावर कुस्ती असू दे, त्याचबरोबर सतपाल बरोबर कुस्ती झालेली आहे आणि कल्लू मेरड यांच्यावर कुस्ती झालेली आहे. असा नामांकित पैलवान म्हणजे जुन्या काळातील हनुमान म्हणायचं तर हनुमान कोण असेल तर तो आज आपल्या समोर आहे ना. आजच हनुमान जयंती पण आहे आणि हनुमान जयंतीच्या निमित्त हनुमानासारखी तब्येत असणारा, पैजेवरती एकाच वेळी 5000 बैठका काढणारा पैलवान म्हणजे शंकर आष्टेकर. त्यांच्या घरी कर्नाटक या ठिकाणी आलेलो आहे आणि आज त्यांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्याकडून कुस्तीचा इतिहास थोडा जाणून घ्यायचा आहे. पैलवान नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय सांगा जरा, लोकांना कळू दे.
शंकर अष्टेकर.
शंकर आष्टेकर.
हा.
मग जुन्या काळात लय कुस्त्या खेळला होता तुम्ही?
खूप फार कुस्त्या केल्या.
तुमचं वडील पैलवान होते?
हो, नाही, वडील पहिलो नव्हते.
नव्हते? मग कोल्हापूरला ज्यावेळी तुम्ही आलासा का नाही? कोल्हापूरला आलासा ना?
आलो तर.
मग कोल्हापूरला कुठल्या तालमीत गेलासा तुम्ही?
काळामध्ये.
काळाई मामा. तो वस्ताद कोण तुमचं?
मल्लू माळी.
मल्लूमाळी वस्ताद?
होय.
बरोबर बरोबर.
मल्लू माळी ह्याचा कोल्हापूरचा तो.
मल्लूमाळी ना?
हा हा.
मग तुम्ही त्यावेळी तिथे कुस्त्या खेळत होता सा, तुमच्या बरोबर असणारे पैलवान कोण कोण होते त्यावेळी तुमच्या बरोबर काळे मामात?
काळामध्ये संभाजी पवार, हे असा संभाजी पाटील.
कुठे संभाजी पाटील.
कुडीचा.
परत ऑलिम्पिक वीर बंडा पाटील होता?
बंडा पाटील होता.
होता.
हो, आणि तो
लक्ष्मण वडार.
लक्ष्मण वडार पण होता.
आणि कोण कोण होता?
आमच्या तालमीचे संभाजी पाटील तो कुडीच्याच.
हा, तो होता. दुसरा आणि कोण होता? बाळूचा राबले.
बाळू तर आपले होता.
पण बारका जोडीत असणार.
बारका लहान होता.
लहान. तुमचं वय किती आता?
आता बघा 85.
85?
85.
अरे बापरे, मग चांगली तब्येत ठेवली. आता पण 50 वर्षाचं असल्याचं वाटतंय का?
90, 90 5 आहे, 3 आहे बघा.
90 वर्ष वय आहे?
होय.
बर बर. मग तुम्ही गणपत आंदळकरांच्या कुस्त्या बघितले सा?
बघितले की.
कुठली कुठली बघितले सा?
काय
सतपाल सादिक बरोबर झालेली, गोगा बरोबर,
सादिक बरोबर नाही, गोगावर का नाही, मोहम्मद आणि इथं साहेब करतो त्यावर बघितलं.
मोहम्मद हनीफ शाहपुरीचा. मग कुस्ती बघितली का त्यांची? अण्णा पाटोळे एक पैलवान होता जुन्या काळातला, अण्णा पाटोळे मोतीबागला,
अण्णा पाटोळे होता की दांडगा, उंच उंच होता.
दांडगा उंच, हा उंच होता बघा,
होय, आमच्या टायमाला होता तो अण्णा पाटील पाटोळे.
चांगला पैलवान होता पाटोळे, चांगला पैलवान होता ना.
हो होता, बरा होता.
बर बर बर.
हां,
तुम्ही मला सांगा, तुमच्या कुस्त्या कोणाकोणाबरोबर झाल्या ना?
संभाजी पवार सांगलीचा, त्याला मारलं हो.
मग तिथे काय झाले कुस्ती? तुम्ही मारलं, पण सतपाल बरोबर झाली तुमची?
हा, सतपालवर झाले, सतपालनं मला मारला.
सतपालनं तुम्हाला मारलं?
होय,
बर. आणि दादू चौगल्याबरोबर झाली?
दादू चौकल्यावर बरोबर झाले.
बरोबर झाली.
हां,
आणि कुणाबरोबर झाली तुमची? गणपती आंदळकर वगैरे यांच्याबरोबर नाही ना झाली कधी?
नाही हो नाही, ते मोठे.
ते मोठे, गणपती आंदळकर मोठे, लय मोठे.
होय होय, मोठे घेऊ. होय,
आणि पाकिस्तानचे सलाउद्दीन बरोबर झाली.
आणि पाकिस्तानच्या पैलवान कोणाबरोबर झाली तुमची कुस्ती?
पाकिस्तान सलाउद्दीन
सलाउद्दीनला झाली कुस्ती?
मारले हो, सलाउद्दीनला
काय सांगताय तुम्ही, मारलं सलाउद्दीनला?
मी मारलं की हो.
काय सांगताय? आणि कर्नाटक केसरी कधी झाला सा?
होय होय,
74ला झाला सा?
हां, कर्नाटक.
ही 74ला गदा घेतली जा, ही चांदीची गदा,
होय होय, हां, हे हुबळीला दिलं बघा.
ही हुबळीला.
हां, सय्यद सय्यद बरोबर होती तेव्हा दिली ते याला कर्नाटक केसरी त्या
आणि हा हा कर्नाटक केसरीला. मग कर्नाटक गव्हर्नमेंट काय तुम्हाला मानधन देतं? मानधन किती?
देतात की हो. आता महिन्याला एक 4,000 देतात.
4,000 मानधन मध्ये काय होते हो बाबा?
काय करणार, काय करणार काय?
द्यायला पाहिजे ना कमीत कमी कर्नाटक गव्हर्नमेंट 40-50 हजार मानधन द्यायला पाहिजे.
मानधन
नामांकित पैलवान, दिल्लीच्या मल्लांना चितपट केलेला पैलवान आहे.
बरोबर होय की काय करणार, बोलणार कोण?
गव्हर्नमेंट सोचना चाहिए, गव्हर्नमेंटनं ऐकाय पाहिजे.
हां हां हां, सब सब बरोबर ते.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा ह्याच्यावर थोडा विचार करावा. हा पैलवान भरपूर काळ महाराष्ट्रात राहिलेला आहे आणि ह्या पैलवानाला थोडं मानधन स्वरूपात काहीतरी द्यायला पाहिजे, कारण शंकर अष्टेकर म्हणजे एका काळातला हनुमंतासारखे शरीर असणारा पैलवान आहे.
होय होय, बरोबर आहे की कोल्हापूरमध्ये होतं. होय,
मला परवा असं एका मुलाखतीत सांगितलं आणि मला यांना भेटायची इच्छा झाली, म्हणून मी यांना आज भेटायला आलोय आळणावर या ठिकाणी. बाबा, ज्यावेळी कोल्हापूरच्या काळामध्ये सराव करायचा का नाही तुम्ही, त्यावेळी आणि कोण कोण पैलवान होते तुमच्या बरोबर? पैलवान पैलवान मल्लू माळी तुम्हाला शिकवायची स्वतः?
म्हणून मग असतात तो शिकवायचं.
शिकवायचे रोज?
होय, तालमीत
मग तुम्ही पैजेवर बैठका किती मारल्या एकदा पैजेवर?
पहिली 2,000 3,000 मारत होतो
आणि 5,000 कधी एकदा मारल्या?
एक तासात.
एका तासात किती मारल्या?
5,000
कधी?
नाही, कुस्ती करत होतो तेव्हा तालमीतच.
5000 बैठक मारली एका तासात?
पाच एक तासात थांबायचं नाही.
मग एकदम स्पीड 5000 बैठका?
होय.
ही गोष्ट मला कुडीतल्याच्या संभाजी पाटील उप महाराज केसरी यांनी सांगितलं की शंकर आष्टेकरांनी 5000 बैठका मारल्या होत्या एका टायमात.
हां. बरोबर की.
ते सांगितलं त्यांनी मला.
होय होय.
त्यामुळं ती गोष्ट माझ्या लक्षात आहे. ते तुम्ही मला आणि सांगा, तुम्ही गणपती नांदकराचा खेळ बघितला बरोबर? युवराज पाटलाचा खेळ बघितला?
बघितलं की.
कुठला बघितला?
तेवढं काय ते युवराज पाटील.
खेळ बघितला ना तुम्ही? बघितला ना?
बघितलं की.
महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा 74ला.
महाराष्ट्र केसरी झाला की तो.
झाला होय.
होय.
दादू चौगल्याचा खेळ बघितला? दादू चौगल्याचा?
दादू चौगुले तेवढा काय होता मोठा.
हत्तीसारखा.
हा, दांडगा होता. आता हे काय नाही.
ताकद लय.
खेळ ताकद लय.
आणि ताकदीवर मारायचा.
मारायचं.
हा, चित्तू मारायचा ताकदीवर.
हा.
बरोबर. सतपाल कसा पैलवान हो सतपाल?
सतपाल चांगला.
चांगला.
भारी.
भारी. मग सतपालनं तुमची कुस्ती कुठे झाली? खासबागला झाली?
खासबागला झाला.
बरं, मग काय त्या कुस्तीत सतपाल लगेच मारलं तुम्हाला?
मारलं मला.
मारलं?
होय.
बरं बरं बरं. आणि तुम्ही ज्यावेळी संभाजी पवारला मारलं ते कुठल्या डावा मारलं? तुमचा आवडता डाव कुठला?
गिस्सा.
घिसा होय. मग घिसा डावा मारला संभाजी पवारला तुम्ही?
हो, कल्लो मेरठला मारलो.
कल्लू मेरठ लय चांगला पहिला मेरठचा.
मेरठचा.
कल्लू मेरठ, छोटा मेरठ अशी नाव होती ना दोघांची, भाऊभावांची.
होय.
बरोबर ना? छोटा मेरठ एक आणि कल्लू मेरठ एक.
होय. कल्लू मेरठ.
मग कल्लू मेरठला कुठल्या डावा मारला सा?
त्याला ढाकमध्ये मारलो.
ढाकामध्ये मारलं?
ढाकमध्ये.
बर बर.
एक तास झालं ती कुस्ती.
एक तास?
धुळ्याला.
धुळ्याच्या अधिवेशनाला. मग तुम्ही महाराष्ट्र केसरी वगैरे का झाला नाही?
नाही, नाही, झालं नाही.
तिथे गेला नाही का महाराष्ट्र केसरीला?
नाही, नाही.
मग कर्नाटक केसरीला गेला?
मी खाली होतो.
हा.
खालच्या ह्याच्यात होतो.
वजन गटात?
हा.
बर बर. त्यामुळे तुम्ही गेला नाही का महाराष्ट्र केसरीला?
हा.
मग तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहे
महाराष्ट्र चॅम्पियन आहे की.
किती वेळा?
हे पुष्कळ वेळा आहे हो.
महाराष्ट्र चॅम्पियन?
होय.
मग बघा, पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आहे. महाराष्ट्र चॅम्पियनला मदत मिळाली पाहिजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं. हा सर्वसाधारण जीवन जगणारा पैलवान आहे. मला एवढं सांगायचं आहे. मला यांची परिस्थिती सांगितल्या. चांगला पैलवान होता एक काळचा, ज्या पैलवानांना बऱ्याच पैलवानांना चितपट केलं, पण आज सर्वसाधारण जीवन जगतायत. एक साधं पत्र्याचं कौलारू घर आहे यांचं आणि 4000 रुपये मानधन देते कर्नाटक गव्हर्नमेंट.
काय?
आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा मानधन द्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्र चॅम्पियन असणारा पैलवान आहे. बेशक कर्नाटकात जरी असला तर महाराष्ट्राचे नातं ह्या माणसाचं आहे, याची दखल घेणं गरजेचं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, हे मी आवर्जून सांगेन. तुमच्या बरोबर शिवाजी लोकरे एक पैलवान होता बघा वाटेगावचा.
वाटेगावचा होता की शिवाजी लोकरे.
लय चांगला खेळायचा मला शंकर आष्टेकर.
हा, त्याला माहिती आहे बघा शिवाजी लोकरेला.
होय, त्याने सांगितलेलं की मला एकदा काय झालं, मी मुलाखत घेतली, मला शंकर आष्टेकर लय चांगला पैलवान होता म्हणला.
हा. लय चांगलं.
संभाजी पवारला मारलेलं त्याने सांगितलं होतं एका मुलाखतीत.
लोकरे होय, संभाजी पवारला.
त्याला कोण मारलं होतं?
बिजलीमल संभाजी पवारांना?
हो हो.
एवढा चांगला पैलवान असल्यामुळं.
त्याला मारलो बघ आम्ही.
अरे वा वा वा.
ते बेळगावमध्ये.
बर बर बर. तुम्ही बिराजदार मामा बरोबर कुस्ती झाली?
नाही झाले.
कारण?
काय दोघं बी एकच आम्ही हे होतो.
एकाच तालमीत होता काय?
आम्ही काय दोघं झालो नाही कुस्ती.
हा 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 झालं नाही.
हां.
मग तुमच्या आणि कुणाबरोबर झाली कुस्ती एखाद्या चांगल्या पैलवान बरोबर?
हां.
सय्यद मरब, सय्यद मरब.
साहेब मारला मारलो की.
सय्यद मरबला?
हे गदा दिले बघा.
सय्यद मरबला मारल्यावर?
हुबळे.
बर बर बर.
हुबळे.
आणि ही शरीर तुमचं, ही तब्येत तुमची आहे, दाढी तुमची होती?
होती हो.
मग दाढी म्हणजे डॉन होता का काय तुम्ही?
हा?
डॉन होता का? वीरप्पांच्या जंगलात होता काय कुठं?
राहू दे, राहू दे.
<laughs> पण नाही, तुम्ही जरी दाढी वाढवली तर लोक म्हणायची शंकर अष्टेकर प्रामाणिक माणूस.
हां. बरोबर की.
आणि स्वभाव लय चांगला म्हणायची माणसाचा.
होय, हे होतं खरं.
ते कुणाची भांडणं नाही, काय नाही, काय नाही असं सांगायची तो माणसं.
हां.
तुमच्याबद्दल मला अभिमान आहे की तुमच्यासारखी लोक भेटलीत आज.
हो, बरोबर की.
तुम्ही आणि कुणाबरोबर कुस्ती खेळला? दिल्ली पण खेळला? दिल्लीला खेळला कुस्ती?
दिल्ली पण खेळलो.
खेळला का?
हं.
कुणाबरोबर खेळायचा? करतार वगैरे?
करतार काय कोण करतार बरोबर होता सोडा तो.
कुणाबरोबर झाली? दिल्लीत झाली कुस्ती तुमची?
दिल्ली.
ऑल इंडिया चॅम्पियन आहे तुम्ही? ऑल इंडिया चॅम्पियन, ऑल इंडियाला खेळायचा?
नाही.
फक्त महाराष्ट्र चॅम्पियन व्हायचा तुम्ही बऱ्याच वेळा?
बरेच वेळा महाराष्ट्र.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि कुणाबरोबर झाली कुस्ती? कोल्हापुरात तुमचा आवडता पैलवान कोण? तुमच्या आवडीचा पैलवान त्या काळचा?
तसे आहे सोडा.
सांगा की नाव सांगा की, आवडीचा पैलवान कोण? कुठल्या दुसऱ्या तालमीचा असू दे. चंबा मुतनाळ कसा पैलवान?
शंभा मतनाळ चांगला पाहिजे.
चांगला?
हा.
वजन कमी पण जोड चांगली.
हा, जोड चांगलं.
काय सांगताय?
होय, चांगला.
बंडा, आमचा बंडा पाटील ऑलिम्पिक.
बंडा पाटील ऑलिम्पिक.
हा.
कोणी तो पण चांगला.
खेळायला चांगला. आखाड्यात तुमची कुस्ती व्हायची?
कुणाची?
बंडा पाटला बरोबर?
हो, ते तालमीत एकाच तालमीत होतो.
हा, मग काय जो कसं व्हायचं? तुम्ही बंडाला मारायचं का बंडा तुम्हाला मारायचा त्यावेळी?
हा, तो मारत होता मला.
तो मारत होता?
हं.
चांगला खेळायचा तो?
बंडा चांगला खेळ.
चांगला खेळायचा.
हं.
म्हणजे ही प्रामाणिकपणा फक्त जुन्या पैलवानात आहे. कोण कोणाला मारतोय, कोण कोणाला हरवतोय, कोण कुठं जिंकतोय हे सगळं सांगणार. पण हे बघा, याला म्हणा प्रामाणिकपणा. मला बंडा पाटील मारत होता.
होय, बरोबर आहे.
बिजलीमध्ये संभाजी पवारला मी मारलं, सतपालनं मला मारलं, हे सांगायला लाजत नाहीत. काय अपमान नाही यात. सत्य फार फार मोठं असतंय. जरी सर्वसाधारण जीवन जगत असता पैलवान तरी सुद्धा सगळ्यात मोठं काम करणारा पैलवान आहे. फार मोठी गोष्ट आहे. याचं चिंतन होणं गरजेचं आहे. आज यांच्यानं काय शिकायचं आहे आपणासनी? यांची गरिबी बघून काय काय यांनी मिळवलं नाही हे शिकायचं आहे का? ह्यांचा प्रामाणिकपणे शिकायचं आहे का? ह्यांनी एका काळामध्ये कुस्त्या गाजवल्या, त्यांनी फार मोठ्या मोठ्या पैलवानांना चितपट केलेलं आहे. शरीर यांचं असं होतं की म्हणतात हनुमंतासारखं दिसणार.
होय, बरोबर की.
असं म्हणायची माणसं.
होय होय.
रोज बैठक दंड किती मारायचं? रोज बैठक आणि दंड
नाही, रोज नाही, म्हणजे किती लागेल तेवढं मारायचं सोडा.
तरी किती? 2000?
आणि 2000 तर ते कंटिन्यू सोडा.
2000 कंटिन्यूस. आणि दंड
कंटिन्यू डेली. दंड पण 1000 2000 पण दोन डेली.
डेली रोज. वजन किती होतं तुमचं त्यावेळी?
80 किलो.
80 किलो वजन होतं. आणि काय ते नंतर वाढलं तुमचं वजन?
हो, नंतर वाढलो.
नंतर वाढलं, बरोबर. 100 किलो वजन असेल की तुमचं? 100, ही तब्येत 100 किलो वजनाची आहे.
हां, तेवढं होतं.
100 किलो वजनाचं.
हां.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि कोणाबरोबर कुस्त्या झाल्या तुमच्या?
कुठं?
कोल्हापुरात किंवा मैदानात कोणाबरोबर झाल्या? बाळू पाटलाबरोबर झाली? मठ तालमीतला बाळू पाटील, मठात एक बाळू पाटील होता ना, देखना.
नाही हो, त्याची ते माझ्याजवळ खेळायला होता, माझ्या खाली होता तो.
तुमच्या खायची जोड होती काय ती?
खालची जाग. आणि त्याचा सातारकर वस्ताद होता की.
हा,
वस्ताद, तो वस्ताद त्याचा.
सातारकर, होय बरोबर. सातारकर वस्तू चांगला मच बांधलेली बघ, मच आणली होती मठ तालमीत, बरोबर ना?
हो का ना. मग हां हां हां, बरोबर.
हा,
तोच तोच हो.
बरोबर बरोबर.
हां हां.
मग ते तुमच्यावर खेळला नाही?
खेळला नाही. नाही, एक ते आमचं आमचं जरा दोस्ती होती ना.
दोस्ती होती काय? बरं. हा.
दोस्ती होती.
आणि हिरामण बनकर खेळलं तुमच्यावर?
हे बनकर?
हा,
नाही नाही खेळला.
नाही खेळला.
नाही.
हिरामण बनकर बारकी जोड तुमच्यापेक्षा,
नाही होतं, बरं होते.
पण तुमच्या बरोबर खेळले नाहीत.
नाही खेळला.
परत रंगा कळंत्रे
रंगाकडे ते आमच्या आखाड्यातला.
तुमच्या काळातला कसा खेळायचा बघ? आग्नेल निगरो
रंगाकडे अग्नेल निगरू आमच्या गावाच्या बाजूला.
गावाच्या बाजूला, पण चांगला खेळायचा ना आग्नेल निगरो, जिजू निगरो, आग्नेल निगरो.
ते निगरू बन. अग्नेल निगरू, जुजू निगरू.
रंगा कळंत्रेचा खेळ कसा हो?
रंगा खेळ चांगला हो.
रंगराव लय चांगला बाचणीचा.
बाचणीचा.
होय.
रंगा
तुम्ही गेलता कधी बाचणीला गेलता?
पुष्कळ वेळा गेलतो तालमीत आमच्या.
आता कर्नाटकात आहे, आता तुम्ही कधी कधी गेला का आता
आता मागं आलाय तर बघा इथे मला गाडी करून आले ते भेटायला.
भेटायला? बर बर
एक सकाळ 10-12 जण आले ते बघ.
बर बर बर.
सगळ्यांना भेटून गेले. इथे इथे कुस्त्या होत्या.
तुमच्या इथलं बरोबर. हा
ते यानं एकट्यानं कुस्त्या ठेवल्या होत्या तेव्हा की
हा हा. मग आता तुम्हाला मला सांगा, ती भेटायला आली तुम्हाला, तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं तुम्हाला? आठवण आले का जुन्या तुमच्या?
काय येणारच की हो, येणारच की.
हा ना?
होय, आता येणार आपले आपले.
आता तुम्ही हे पट्टा घातलाय 1974 कर्नाटक केसरी हे जे घातलाय का नाही बिल्ला, हे पट्टा खेळणार काय कुस्ती आता?
होय, खेळूया की.
लावू काय कुस्ती तुमची? माझ्यावर खेळणार?
मला जाता जाता मारशीला तुम्ही आता सुद्धा.
<laughs>
<laughs> नाही नाही, चांगली गोष्ट आहे बाबा.
हा.
ही माणसं ऊर्जास्थान आहे आपलं, हीच माणसं खरी त्यांनी मिळवलं म्हणजे त्यांच्या माघार यांचं नाव निघतं. मी महाराष्ट्रात मुलाखती घेतो, मग मुलाखत घेतली की म्हणतो मी मग विचारतो ना, तुमचा आवडीचा पैलवान कोण?
होय, बरोबर की.
तुम्हाला सांगता शंकर आष्टेकर. मग म्हणलं शंकर आष्टेकर म्हणजे आष्ट्याचा काय? म्हणलं वाळव्याजवळ आष्टा नाही का, तिथला काय पैलवान विचारलो हो, तर ती म्हणजे वाळव्याचं नाव शंकर आष्टेकर कर्नाटकातला आहे म्हणले.
होय का? हां, नाही. कर्नाटकातला मी.
होय, आळणावरचा.
अळणावर.
तुम्हाला अनंत वाकडे माहिती आहे काय?
अनंत वाकडे माहिती आहे की हो?
कसं खेळायला हो तो?
ते ह्याचा कापशीचा माहिती आहे की.
हा, कापशीचा. कसा खेळायला हो?
होता बरा बरा होता.
बारकी जोड, जोड बारकी वय.
बारकी जोड, बारकी जोड.
मी विचारलं अनंत वाकडेंना की तुमचा आवडता पैलवान कोण, तर म्हणलं शंकर आष्टेकर. आणि त्याने सांगितलं, म्हणलं मी भेटलो म्हणलं शंकरला, आणि वाईट वाटलं त्यांना तुम्हाला बघितलं, म्हणलं की एवढा मोठा पैलवान सर्वसाधारण जीवन जगतोय, त्याबद्दल त्यांच्या डोळ्यात पाणी आलं त्यावेळी, आणि मला वाईट वाटलं, म्हणून म्हणलं तुम्हाला भेटायचं म्हणून मी आलो.
हा होता विचार. हां. हे अनंत वाकडे फार चांगला होता.
आज माझ्या जीवनात फार मोठी गोष्ट आहे. हा, चांगला,
लहान गोळीत जोडीत होता.
हा, तो चांगला खेळायचा.
चांगला चांगला आमच्याबरोबर.
तुम्ही गंगावेशला दीनानाथ सिंग वगैरे यांच्यावर तुमची कुस्ती झाली दीनानाथ बरोबर का?
दीनानाथ होता की. नाही हो, तो मोठा दीनानाथ मोठा की.
दीनानाथ मोठा पैलवान, गणपत खेडकर
गणपती खेडकर आमच्या मोठाच आहे, मोठा.
मोठे पैलवान, टोपाना गोजगे,
तो पण गुजगीला मारलं हो मी दोन.
टोपाना गोजगेला तुम्ही मारला कधी?
होय, मागे मारलं की तो कोल्हापूरला दोन वेळा कुस्ती.
काय सांगताय? 148 किलो वजन होतं की टोपाना गोजग्यांचं, आणि तुमचं 100, तुम्हाला चिरडलं असतं की.
हो, दांडगाव मोठा का नाही, मोठा हो.
पण तुम्ही पण मोठं पैलवान होता. महिने हंगडची झाली कुस्ती तुमची
महिना अंगडला मारलो मी दोन वेळा.
कुठं?
एक धुळ्याला मारलो एकदा.
अधिवेशनात?
हां, आणि इथे कोल्हापूरला एक मारलो.
बर. आणि महिनुद्दीन हंगडला?
महिना अंगडला दांडगा होता की
ओ दागना देखना पैलवान.
देखना गोरा. हल्ल्याला मारलो बघा ते.
हा, तुमची जिजू निग्रो संग कुस्ती झाली कधी?
हल्ल्याळ इथे मैदान
जिजू निग्रो
नाही, तिथे वगैरे कमी होते.
कमी होती काय?
हा, ते जो आग्नेला तो आमच्या ह्याच्यातला
हा, मग अग्नि निग्रो झाली कुस्ती तुमची?
त्यात नाही झाले.
कारण गाववाली म्हणून काय, जवळची म्हणून?
गावाजवळ
हा, जवळची, त्यामुळे झाली नाही तुमची.
नाही
मग आणि महाराष्ट्रात तुमच्या लय कुस्त्या झाल्या,
झाल्यात, पुष्कळ झाल्या,
लक्षात नाही?
लक्षात नाही.
आता वय वाढलं तुमचं, 90 वर्ष वय आलं या, मग 100 का पूर्ण होणार?
हो, वय होय नव्वद. <laughs>
अजून 10 वर्षांनी 100 वर्ष पूर्ण होणार का?
होय होय तर.
नाही केलं तर बघा शिव्या देणार मी तुम्हाला.
<laughs>
100 पूर्ण झालं पाहिजे, आणि 100 झाल्या परत मला बोलवायचं फोन करून, मी नंबर देणार तुमच्या चिरंजीवकडे आता, आणि मला फोन करायचं आणि मला बोलवायचं, मी येणार परत 100 वर्ष झाल्यानंतर.
हो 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 हो, द्या की. हां,
आता पहिलं नुरा होत्या का पहिल्या? तुम्हाला तुम्ही केल्या का कधी नुरा कुस्त्या?
नाही केलं,
केलं नाही कधी का हो?
कुस्तीच केलं नाही मी नवरा.
नाही पडलं तर चालतंय.
हां, होय, पडवून दे, काय होऊन दे, कसल्या गोष्टी करायच्या नाही.
त्यानं काय होतं नुरा कुस्त्या केल्यानं काय वाटत होतं हो?
काय उपयोग नाही की होते, उपयोग नाही.
नाही उपयोग.
नुरा कुस्ती केलं तर त्याचं कामच काय होत नाही ते.
बरोबर.
मग
तुम्ही खायचो काय हो? तुम्ही खायचं काय असं थंडाई वगैरे किती खायचो?
ते खायचं बदाम थंड आहे.
किती बदाम खायचो तुम्ही?
डेली बघायचं सकाळ संध्याकाळ ते गोटा गोटून प्यायचं ते.
हा, गोटून. हा, तरी पण किती बदाम? अर्ध पावशेर?
बदाम पाहिजेच घेऊ.
पावशेर बदाम.
बदाम.
दूध किती पित होता?
दूध मी लई पित होतो.
तरी पण किती? 3 लिटर
2-3 लिटर पित होतो.
एका टायमाला?
नाही, दिवसभर. हो, एका टायमाला जायचं होतो सोडा. दूध लई पिणार मी.
बर बर. तुम्ही दूध आणि आखणी?
होय. आखणी पण ते हाडाची ते पण पित होतो.
हाडाची आखणी पित होता?
होय.
क्या बात, क्या बात आहे. मग त्यांना तुम्हाला ताकद जोरात येत होती त्यावेळी.
ताकद जास्त येत होते आखणी.
बरोबर. मग पळायला जायचं तुम्ही त्यावेळी? पळायला पळायला कुठं?
सकाळचं जायचो.
पंचगंगेवर?
पंचगंगे कोल्हापूरच्या त्याच बाजूला
हा हा, तिथं पळायचं.
पळायचं.
आणि आंघोळीला कुठं, नदीत?
आणि आंघोळी केव्हा तर नदीकडे जायचं, नाहीतर तालमीत करायचं.
हा, तालमीत. हा हा.
हां, नाहीतर तिथे पंचगंगाला जायचं.
ज्या आताची जी कुस्ती आहेत आता ह्या नुरा कुस्त्या चालल्या आता बऱ्यापैकी, त्या नुरा कुस्त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
होय. नाही, हे कुस्त्या काय उपयोग नाही.
उपयोग नाही, यांनी करू नये असलं.
नाही नाही, असलं काम करू नये. करायचं तर चांगलं करायचं, नाहीतर काय असलं करायचं नाही.
बेशक सर्वसाधारण जीवन जगायला चालत,
हा, जेवण जेवण हां करायचं नाही हो.
पण नुरा कुस्त्या करायच्या नाहीत. फार मोठा पैलवान आहे म्हणजे शंकर अष्टेकर म्हणजे फार मोठे व्यक्तिमत्व, एक नंबर देखणं शरीर असणारा, हनुमंताचा सारखा दिसणारा पैलवान आज नुरा कुस्त्या करायच्या नाहीत, त्याचा काही उपयोग नाही.
विचारायचं त्यांना. आता ह्यांना माहिती आहे बाबा कुस्त्या माझ्या कुस्त्यामध्ये.
नुरा कुस्त्या करायच्या नाही म्हणून सांगणारं व्यक्तिमत्व आहे. आणि ह्या व्यक्तीचं तरी ऐका, आज हनुमान जयंती, आज स्वतःला शपथ घ्या. जर कोण अशा नुरा कुस्त्या वगैरे करत असेल तर त्यांनी शपथ घ्या की असला प्रकार बंद करूया, हे फार वाईट आहे. कारण तुम्हाला भविष्यात तुम्ही स्वतः स्वाभिमानाने जगू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जगाच्या नजरेत जरी स्वाभिमानाने जगत असला तर स्वतःच्या नजरेत स्वाभिमानाने जगायला पाहिजे. ही माणसं आहे स्वतःच्या नजरेत स्वाभिमानी, बेशक जगाच्या नजरेत गरीब असतील पण स्वतःच्या नजरेत ती श्रीमंत आहेत, अशी लोक आहेत. आणि ह्या लोकांच्या जवळ ज्यावेळी येतो त्यावेळी खरीच वेगळी ऊर्जा मिळते, अशी व्यक्ती आहेत. आता औषध घेऊन, इंजेक्शन घेऊन कुस्त्या करतात पोरं पैलवान, ते त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे बाबा?
नाही, काय उपयोग नाही होत इंजेक्शन.
इंजेक्शनचा उपयोग नाही?
नाही नाही नाही, कधी बी नाही, कधी बी नाही.
तुम्ही कधी घेतलं नाही इंजेक्शन? आजारी पडला नाही कधीच? नाही कधी इंजेक्शन नाहीच.
हां.
मग ताप आला तर काय काय असं
नाही, ताप आला तर इंजेक्शन घ्यायचं, नाहीतर घ्यायचं नाही.
बर बर बर, असं करायचो.
हां, होय.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
हां,
आता तुम्ही एवढं सर्वसाधारण जी जीवन जगताय का ना आता हे, तुम्ही एकदम सर्व गरीबागत जीवन जगताय आता.
होय. होय.
तुमची वकार वगैरे लय मोठी होती, तुमचं मोठं होतं घरचं सगळं, लाकडाचे वकार वगैरे होती.
हो.
मग ते काय झालं काय, म्हणजे तुम्हाला हे झालं का, तुम्ही तिथून बाहेर गेला का, तुम्हाला मिळालं नाही का ते?
नाही, ते आमचं हे ऑफिस होतं.
हा.
ऑफिस म्हणजे गाड्या भरत होतो ना मी तिथे ट्रान्सपोर्ट ऑफिस होतं.
हा. ट्रान्सपोर्ट ऑफिस होतं तुमचं.
होय.
मग ते तुमचं काय तुमच्याकडे नाही का आता, ते भावाकडे गेलं का ते?
नाही, ते बंद, आता धंदा बंद झाला की.
धंदा बंद झाला व्हय?
बंद झाला ते, बंद झालं सगळं.
लाकडं तुम्ही भाऊ भाऊ किती जण होता?
आम्ही भाऊ भाऊ 4-5.
4-5 जण होता का?
होय.
मग ती चांगली पैलवान, ती पण पैलवान होतीच?
नाही, कोण परवाना.
तुम्हीच फक्त पैलवान शंकर अष्टेकर?
होय.
बर बर.
आमचे काका वगैरे होते.
मैपा केसरीला
मायपा केसरी आमच्या आखाड्यातला.
चांगला पैलवान?
हो, कापशीच होता तो.
होय, कापशीचा चांगला पैलवान.
हा, बरा होता की चांगला.
तो म्हणायचं मी शंकर आष्टेकरांच्या बरोबर राहिलो म्हणून सांगितलं त्यांनी मला.
नाही, बरोबर आहे की.
मैपा केसरी ते पण महाराष्ट्र चॅम्पियन बऱ्याच वेळा झाला.
होय. आमच्या जोडीतच होता तो.
तुमच्या जोडीतलाच?
होय.
अरे वा, आणि चांगला पैलवान होता ना?
चांगला होता.
मग तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळा झाला असं म्हटला?
नाही, मी बऱ्याच वेळा झालं थोडं.
बरेच वेळा झाला का महाराष्ट्र चॅम्पियन?
होय.
बर. मी आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती करणार आहे, तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा सत्कार तुमचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा तुमचा सन्मान केला पाहिजे, त्यासाठी आम्ही विनंती करणार आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या. ठीक आहे,
बरोबर ते.
तर आज आम्ही पैलवान शंकर अष्टेकर यांच्या घरी आलोय. त्यांचं वय वर्ष 90कडे आहे आणि त्यांना थोडं बोलताना थोडंसं विसर पडतोय. तर अशा पैलवानांच्याकडे आलो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीची गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि यांच्या शब्दातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. भाषा मृदू आहे, म्हणजे शांत भाषेचा पैलवान आहे, पण मार्मिक भाषा बोलणारा पैलवान आहे, हे विचार करायला पाहिजे, एवढं सांगतो मी तुम्हाला.
हां.
तर आज अशा पैलवानांच्याकडे आलो, त्यांनी चांगल्या पद्धतीने इतिहास सांगितला. आणि हा पट्टा आता कर्नाटक केसरीचा आहे, परत कुस्ती खेळायला सुरू करायचा 100 वर्षानंतर.
<laughs> होय की.
ठीक आहे, तर परत 100 वर्षानंतर 100वा वाढदिवस करणार म्हणून सांगितले यांनी. आणि दुसरी गोष्ट सांगितली की कुस्ती परत खेळणार आहेत, नाही खेळलं तर बघा मग तुम्हाला आम्ही सोडणार नाही आता. ठीक आहे.
हां हां.
तर हे कोल्हापूरमध्ये बऱ्याच पैलवानांच्या हृदयात मानाचं स्थान निर्माण केलं पैलवानांना. बरेच पैलवान या पैलवानाला मानतात, यांचं नाव घेतात. यांना भेटायची माझी इच्छा होती आणि आज भेटलो, मला फार आनंद वाटला बाबा.
होय, बरोबर की. होय. होय, बरोबर.
नमस्कार बाबा. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.